हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? तर आज या ठिकाणी आम्ही आम्ही कलर म्हणजे रोहन या ठिकाणी कलरचं पूर्ण डिझाईन बनवतो.
हॅलो फ्रेंड,
त्याला मी काय सांगितलं होतं अभ्यास करायला आणि ड्रॉइंग काढायला, तर या ठिकाणी तो डायरेक्ट कलर घेतलेत आणि एन्जॉय करतोय, खेळतोय.
बघू दे.
हे बघा कलर किती आहेत, कोणकोणते आहेत हे बघतोय तो.
मम्मी खाली ठेवून.
आणि यानंतर इथे मी मसूर डाळ बनवली, पण असं वाटत नाही की ती मसूर डाळ असेल, तुरीच्या डाळीसारखीच वाटते. एकदम सुंदर टेस्टी झालेली आहे. खूप छान मसूर डाळ बनवली आणि डाळ भात संध्याकाळच्या जेवणासाठी बनवला आहे. हा जिरा राईस आहे. जिरा राईसमध्ये थोडंसं तेल टाकलं की जिरा राईस खूप मोकळा होतो आणि एकदम छान वाटतो. म्हणजे असं एकदम असं घट्ट होत नाही आणि चिकट चिकट भात होत नाही. तर या ठिकाणी जे आहे ना, तर ही मसूर डाळ आहे. मसूर डाळ धुवून घेतली आणि नंतर मी बनवलेली आहे. कारण प्रत्येक डाळी या पॉलिश केलेल्या असतात ना, तर आपण नेहमी धुवूनच घेतल्या पाहिजे. आम्हाला ना लहानपणापासून मांजरीचं पाळण्याचा खूप आवड होती आणि मुलं पण खूप छान खेळायला येतात. आजूचे बाजूचे सर्व मुलं तिथे मांजरीबरोबर खेळतात. गेल्या काही सहा महिन्यापूर्वी मांजरीनं छान अशी गोंडस पिल्लं दिली होती, पण ती पिल्लं तिने दुसरीकडे जाऊन दिलेली होती. आता इथे बघा रो चित्रांशने काय केले, दोन फोन हातामध्ये घेतले आणि खूप एन्जॉय करतोय. म्हणजे फोन त्याला असं वाटतंय की फोन आला की मी पहिला फोन उचलतो आणि बोलायला चालू करतो. त्याने इथे फोन घेऊन एकदम खुश झालेला आहे, त्याला खूप आवडतंय. आणि या ठिकाणी तो फोन घेऊनच उभा आहे खूप वेळापासून आणि स्वतःच फोन चालू करतो. परंतु मुलांना, लहान मुलांना जास्त फोन देणं पण बरोबर नसल्यामुळे त्याला जास्त फोन देत नाही. आत्ता तो कदाचित एखाद्या वेळेस घेतो, पण त्या लहान मुलांना शक्यतो जास्त फोन दिले नाही पाहिजे. कारण मुलांना एकदा गेम खेळायची सवय लागली किंवा व्हिडिओ बघायची सवय लागली तर मुलं अजिबात ऐकत नाहीत आणि फोन घेऊन बसतात आणि नंतर डोळ्यावर परिणाम होतो. आता तसं जर आपणच दाखवलं तर मुलं कसे खूप बघत राहतात, कारण आपलं आपण जे करतो तेच मुलं करतात. म्हणून आपण पण थोड्या कमी प्रमाणातच फोन बघितला पाहिजे. आता इथे संध्याकाळी आठ वाजले, तुम्हाला पाठीमागे दिसतच असेल बघा किती अंधार आहे आणि मध्ये मध्ये लाईटसुद्धा दिसतात. हे बघा पाठीमागच्या साईडनं खूपच अंधार आहे. आता इथे आम्ही निघालो आहोत बाहेर रो हाऊस बघण्यासाठी, जिथे म्हणजे उंच आणि व्यव म्हणजे खूप छान वाटेल अशा ठिकाणी आम्ही रो हाऊस बघणार आहोत. तर हा रो हाऊस त्यांनी दाखवलेला आहे. खूप छान रो हाऊस आहे, पण जास्त काय बघितला नाही आम्ही. वेळ नसल्यामुळे लवकर घरी आलोत. घरी आल्यानंतर चित्रांश आणि रोहन इथे छान अभ्यास करत बसलेत. बाळ आता सध्या म्हणजे रेषा ओढणे, बिंदू जोडणे असं क करतोय ट्राय. रोहनचं बघून लिहिण्यास शिकतोय, कारण त्याला पण रोहनने काही घेतलं की त्याला पण खूप घेण्याची आवड असते. चित्र काढायला की पेन्सिल मागतो, कलर मागतो, वही मागतो आणि स्वतः करत बसतो. बाळाला खूप कलर आवडतात, छान छान करायला कलर आवडतात आणि वहीसुद्धा आवडते. रोहनचे शाळेचे बुक घेतो, त्यामध्ये अभ्यास करत बसतो. आणि जर नाही दिलं तर खूप रडतो. आता इथे एन्जॉय करतोय. इथे बाळ म्हणतोय, मम्मी घरीच राहा, कुठे जाऊ नकोस. पण आपल्याला कुठे कामावर अटकून गेल्याशिवाय पर्याय असतो का? नाही. दररोज आपले कामं ठरलेलेच असतात. काम करायचं, उठायचं, काम करायचं आणि कामावर जायचं. हे काम आपलं आयुष्यातलं कधी संपत नाही. आता या ठिकाणी हे जे आहे तर हे बाहेरचा रोड आहे आणि हे पलावा आहे. पलाव्यामध्ये जास्त गर्दी नाही.
वा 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 वा.
हे बघा, गार्डन पण तुम्हाला किती छान दिसेल आणि साईडनं हे जे आहेत स्कूट्या वगैरे, रस्ता पण खूप मोठा आहे. ही कार आहे आणि कट्टे पण असतात बसण्यासाठी. लोक व्यवस्थित म्हणजे छान बसतात, एन्जॉय करतात. ही बस आहे पलाव्याची. या बसने आपल्याला आतल्या आत प्रवास फ्री असतो आणि इथे पण मुलं छान एन्जॉय करतात, खेळतात. हे बघा, फिरायला तर अगदी छान वाटतं. पण आम्ही आता सध्या स्कूटीवर असल्यामुळे हे बघा आता सूर्य मावळत आला आणि इथे जे आहे ना हे पाणी आहे. आणि आम्ही सकाळी उठलो की आमचं म्हणजे दररोज एक दिवस तरी असं फिरून आलो नाही असं नाही झालेलं. रोज फिरायला जावंच लागतं, कारण घरात बसून बसून कधी कधी खूप कंटाळा येतो. रविवारी वगैरे तसं तर काम असतं, सकाळी उठायचं, आपलं काम करायचं आणि कामावर निघायचं. पण ज्यावेळेस कंटिन्यू दोन तीन सुट्ट्या येतात तेव्हा खूप बोर होतं. तेव्हा मग आम्ही स्कूटीवर सर्व फिरून येत असतो. फिरून आल्यानंतर आम्ही त्या दिवशी बाहेरचंच काहीतरी मागवतो. घरी काही जेवण बनवत बसत नाही, कारण घरी यायला खूप वेळ झालेला असतो. म्हणून येतानीच पार्सल काहीतरी घेऊन यायचं आणि मस्तपैकी एन्जॉय करायचा. घरी आल्यानंतर खूप कंटाळा येतो, मग ते कोण करत बसणार जेवण, मुलांना झोप येते. <laughs> आता हे बघा, या ठिकाणी तुम्हाला ही जी दिसते ना खडी दिसते, कारण इथे रस्त्याचे काम चालू आहेत. आणि हे जे आहेत ना तर हे आम्हाला रूम दाखवण्यासाठी नेत आहेत. आता इथे हा रोड आहे, तर इथे वेगवेगळे ब बिल्डिंग्स बनतात.
कारण सध्या काम चालू आहे इथे.
मम्मी कलर कलर
आम्ही आता बाहेर गेल्यानंतर कलरचा बॉक्स आणणार आहेत, कारण बाळाला कलर खूप आवडतात आणि ड्रॉइंग पण छान करतो. हे बघा, काही ठिकाणी तर कामं सध्या चालूच आहेत, कामं झालेले नाही आहेत. आणि या ठिकाणी जे तुम्हाला दिसतच असेल पूर्ण असं बारीक खडी असते, सिमेंट असतं, हे सर्व रस्त्याने दिसत असेल. काही ठिकाणी बिल्डिंगचे कामं पूर्ण रेडी झालेले आहेत, काही ठिकाणी फक्त म्हणजे तयार करत आहेत. हे बघा, पार्किंगसाठी जागा पण खूप असते. आणि मेन म्हणजे काय, फ-, पलाव्यामध्ये जे असतं ना, तर पार्किंगसाठी जागा असते आणि आपल्या गाड्यांनासुद्धा मोठी बिल्डिंग पार्किंगचीच आहे आणि सुरक्षित असते.
हे का पण पैसे
म्हणजे असं चोऱ्या वगैरे होत नाही, कारण इथे अलाउडच नसतं, वॉचमॅन कोणालाच येऊ देत नाहीत आतमध्ये. आणि इथे जे आहे ना, तर या ठिकाणी तुम्हाला कोणीही असं बाहेरचं आतमध्ये आलेलं दिसणार नाही.
काय म्हणतात वॉचमॅन काय म्हणतात?
कामानिमित्तच लोक आतमध्ये वॉचमॅन म्हणतात चला बाहेर जा, कोणालाच एंट्री नसते. जर आपलं काही इम्पॉर्टंट काम असेल तरच आपल्याला आतमध्ये एंट्री असते. रोहनला पण खूप छान एन्जॉय वाटतोय, फिरायला आवडतं, पण त्याला जास्त वेळ आवडत नाही. आता ह्या ठिकाणी कसं घसरगुंडी आहे, तर दोघे पण खूप एन्जॉय करतात. चित्रांश पण खेळतोय, रोहन पण घसरगुंडीवरती बसलाय. हे बघा, छान असं एन्जॉय चाललंय मुलांचं. मुलांना कुठेही गेलं की त्यांना खेळायला खूप आवडतं, म्हणून ते या ठिकाणी आता मस्तपैकी खेळत आहेत. बाळाला पण खूप कंटाळा आला होता फिरून फिरून. आता त्याला घसरगुंडी त्याच्या आवडीचं खेळणं भेटलं तर तो खूप एन्जॉय करतोय, रडत नाही वगैरे. नाही तर त्याला कुठे बाहेर गेलं की त्याला पाणी हवं असतं, परत काय काय गोष्टी हव्या असतात त्या आपल्याकडे उपलब्ध नसतात. त्यामुळे मग काय करायचं, आणि रडायला की तो ऐकत नाही. आता सध्या तो दोन वर्षाचा आहे
कसा मुंडी.
आणि थंडी असल्यामुळे आमच्याकडे खूप थंडी होती, त्यामुळे त्याने कॅप घातली. थंडी पण आणि ऊन पण. एक तर आतमध्ये आलं की थंडी असायची, बाहेर गेलं की ऊन असायचं. आता इथे पाच वाजलेत आणि दोघं भाऊ खूप छान एन्जॉय करतात, चित्रांश आणि रोहन.
वाव, किती छान छान सांगते मम्मी.
हा, मी बोललेलं बाळाला खूप आवडतं, म्हणून बाळ मला छान बोलते. बस मला बाळाने जरी छान बोललं तरी माझं मन खुश होतं. कारण हे बघा, ह्या ठिकाणी रोहन घसरगुंडीवरून खाली उतरतो, इकडे मुलं सायकल खेळतात आणि खूप एन्जॉय करतात.
हे बघा, मुलांना बाहेर खेळायला कितीही नेलं ना तर कंटाळ येत नाही. जसं आपल्याला कुठे शॉपिंग करायला गेल्यावर कंटाळ येत नाही, तर त्या प्रकारे. आता इथे बघा, ही शाळा आहे, श्रीराम शाळा आहे रोहनची. रोहन या शाळेमध्ये जातोय. प्रोग्राम असल्यामुळे रांगोळी छान काढली होती आणि ती रांगोळी आता ते पुसतायत. इथे बघा, बाळाची कटिंग करून आणली होती, केस पूर्ण कमी केले होते आणि बाळ एन्जॉय करतंय, सांगतंय one two three four five six seven eight nine ten असं बोलतंय. कारण बाळाला ना वेगवेगळ्या गोष्टी सांगायला, गाणे बोलायला आणि व्हिडिओ बनवायला बाळाला खूप इंटरेस्ट आहे, खूप आवडतं. हे बघा, तो एक दिवस जर मी बनवला नाही तर मला आठवण करून देतोय, मम्मी आज तू काय केलं का, काय केलंस मला सांग. त्याला पूर्ण सांगावं लागतं तेव्हा तो गप्प बसतो, नाही तर तो प्रश्नाची उत्तरे जाणून घेतल्याशिवाय गप्प बसत नाही. कारण प्रत्येक गोष्ट <clears throat> सांगावी लागते आणि मुलांना आपण सांगितलंच पाहिजे की आपण काय करतो. अभ्यास वेळेवर केला पाहिजे, सकाळी उठलं पाहिजे, सकाळी उठल्यानंतर धरणी मातेला नमस्कार केला पाहिजे, त्यानंतर ब्रश केलं पाहिजे, ब्रश केल्यानंतर स भोजन श्लोक बोलूनच नाश्ता केला पाहिजे, जेवण केलं पाहिजे.
धरणी मातेला नमस्कार.
इथे त्याने दादाचा कोट घातलेला आहे, कारण हा आहे शाळेचा, पोद्दार शाळेचा, आणि त्याने इथे घातला आहे.
धरणी मातेला नम धरणी मातेला.
आता इथे इथे रोहन आहे ना, तो क्राफ्ट बनवतोय काहीतरी, त्याला शाळेमध्ये सांगितलंय ना तसं तो बॉल बनवतोय. रोहनला पण खूप इंटरेस्ट आहे क्राफ्टमध्ये, पण त्याला वेगवेगळ्या वस्तू लाग असतील तरच तो बनवतो, नाही तर बनवतच नाही. त्याला खूप म्हणजे जे हवं असतं ना ते दिल्याशिवाय त्याला जमतच नाही. कारण तो बोलतो जर नसेल तर मग मी अर्धच काम का करू, पूर्ण काम करण्यासाठी मला सर्व वस्तू आणाव्या लागतील आणि काम प्रॉपर आणि परफेक्ट झालंच पाहिजे असं त्याचं म्हणणं असतं. आणि तो जे काही हातामध्ये घेतलं ना तर तो कंप्लीट केल्याशिवाय उठत नाही. आता इथे त्यांनी खूप सुंदर असा बॉल बनवलेला आहे.
मी पण बनवी ना.
ओके,
Thank you.
ओहो, इथे बाळाने पण बॉल बनवणार आहे. आता बाळाचा बॉल आपण नंतर बघूया, कारण बाळाला आता हे क्राफ्टचं साहित्य आणून द्यावं लागेल, मग त्याला ते कट करून द्यावं लागेल आणि मग बाळ बनवायला सुरुवात करेल. आता इथे बघा, रोहननी बरोबर कट करून कापून अगदी व्यवस्थित बॉल बनवला आहे. कारण त्याला शाळेमध्ये सांगितलं होतं क्राफ्ट कोणी वेगवेगळ्या प्रकारचे क्राफ्ट बनवायचे, तर त्यांनी हे बनवायचं हे केलं. मुलांना इंटरेस्ट असतो, पण आपण ते